ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत झालेल्या लोकसभा निवडणुकीतील मतदानानंतर हाती येणारे अंदाज पाहता एनडीए आघाडीकडे मतदारांचा कल स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यामुळे चारशे तर सोडा, दोनशे पार जाणं सुद्धा भारतीय जनता पार्टीला कठीण असेल, असे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे पनवेल येथे रोड शोसाठी आले असता म्हणाले. ते तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघाचे संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ आले होते. पनवेल विधानसभा मतदारसंघातील खारघर येथून आदित्य ठाकरे यांच्या रोड शोला प्रारंभ करण्यात आला. महाविकास आघाडीच्या मित्र पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी आपापल्या पक्षाचे झेंडे लावत भव्य मोटरसायकल रॅली काढली होती. भव्य मोटरसायकल रॅली आणि रोड शो सुरू होण्यापूर्वी आदित्य ठाकरे यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधला. आमचे मावळ मतदारसंघातील भावी खासदार संजोग वाघेरे पाटील यांना भेटण्यासाठी मी आलो आहे, असे म्हणत त्यांनी वार्तालाप सुरू केला. ते पुढे म्हणाले की, भारतीय जनता पार्टीला जेव्हा समोर पराभव दिसू लागतो किंवा ते जेव्हा अडचणीत येतात तेव्हा ते देशामध्ये धार्मिक तेढ निर्माण करतात, जातीयवाद उफाळून आणतात किंवा प्रांतवाद निर्माण करतात. परंतु देशासमोर महागाई आणि बेरोजगारी हे दोन महत्त्वाचे मुद्दे असताना त्याबद्दल ते चकार शब्दही काढत नाहीत. आदित्य ठाकरे यांची युवा पिढीमध्ये एक क्रेज आहे. आदित्य ठाकरे यांच्या रोड शोला खारघरमध्ये न भूतो न भविष्यती असा प्रतिसाद लाभला. फार मोठ्या संख्येने नागरिक त्यांना अभिवादन करण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा उभे होते. यामध्ये तरुणांची उपस्थिती लक्षणीय होती. महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातला पळवून नेण्याच्या विषयावर देखील आदित्य ठाकरे यांनी भाजपा आणि मित्रपक्षांवर तोंडसुख घेतले. ते म्हणाले की, अगदी जून दोन हजार बावीसपर्यंत घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना असं वाटत होतं की वेदांता फॉक्सकॉन महाराष्ट्रातच राहील. त्यांनी एखाद्या कॉन्ट्रॅक्टरप्रमाणे वक्तव्य केले होते, कारण त्यांच्या आजूबाजूला नेहमी कॉन्ट्रॅक्टर असतात. तळेगाव येथे होणारा हा प्रकल्प पुढे गुजरातला गेल्यानंतर तो देशाबाहेर निघून गेला. देशात सुरू असलेल्या हुकुमशाहीबद्दल देखील त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. जेव्हा जेव्हा तुम्ही सत्य मांडायचा प्रयत्न करता तेव्हा तुमच्यावरती गुन्हे दाखल होतात. उद्या जर का तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात एखादी सत्यवादी बातमी लिहिलीत तर ही मंडळी पत्रकारांवर देखील गुन्हे दाखल करतील. पियुष गोयल यांनी केलेल्या आरोपांचा खरपूस समाचार घेताना आदित्य ठाकरे म्हणाले की, दहा वर्षांनी का होईना परंतु पियुष गोयल यांना महाराष्ट्राची आठवण झाली हे आपले नशीबच समजायचे. त्यांच्याकडे अर्थ, रेल्वे अशी महत्त्वाची खाती होती, परंतु त्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रासाठी काहीही केले नाही. आज देशातील रेल्वे स्थानकांची नावे बदलली जात आहेत, परंतु परिस्थिती मात्र अजिबात बदललेली नाही. पियुष गोयल यांनी महाराष्ट्र हिताचे एखादे जरी काम केले असेल तरी ते मला सांगा, असे आदित्य ठाकरे म्हणाले.